नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत विद्यावेतन प्रलंबित असलेल्या उमेदवारांचे विद्यावेतन अदा करण्यासाठी करावयाची कार्यपद्धती याबाबत आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांना मार्गदर्शन भेटणार आहे. तर चला, प्रथमतः आपल्या सर्वांना स्क्रीनवर दिसत असलेल्या H T T P S dot double slash C M Y K P Y dot Mahaswayam dot government dot in slash index dot A S P S K या वेबसाईटवरती जायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. आपण वेबसाईट ओपन केल्यानंतर आस्थापनेचा रजिस्टर नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. आपला जो रजिस्टर I D आहे, एम्प्लॉयमेंट रजिस्टर I D आहेत, एम्प्लॉयमेंट अकाउंट नंबर आहेत, तो आस्थापनेचा नंबर टाकायचा, पासवर्ड टाका आणि कॅप्चा टाकून लॉग इन करा. पुढे त्यानंतर रजिस्टर मोबाईल नंबरवरती आपल्याला ओ टी पी येणार आहेत. रजिस्टर नंबरवरती आपल्याला ओ टी पी येईल. जो O T P O T P send on your mobile numbering ending whatever dash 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 अशा प्रकारे ॲडमिन अकाउंटचा ओ टी पी नंबर पाठवल्यानंतर वरती आपल्या शाळेचं नाव दिसणार आहे. त्यानंतर ओ टी पी नंबर येईल, ओ टी पी आपल्याला इथे टाकायचा आहे. एम्प्लॉयर प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे. एम्प्लॉयर प्रो प्रोफाईलवर क्लिक करावे आणि एम्प्लॉयर डिटेलची सर्व माहिती आपल्याला इथं भरायची. म्हणजे आपल्या स्क्रीनवरती दिसत असल्याप्रमाणे एम्प्लॉयर प्रोफाईलवरती आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर सर्व आपली डिटेल माहिती इथे आपल्याला भरायची आहेत. शिक्षक बंधू आणि भगिनींनो, जे आपले मुख्यमंत्री युवा प्र कार्यप्रशिक्षण प्रणाली अंतर्गत जे स्वयंसेवक आपल्याकडे काम करत आहेत त्यांची सर्वांची माहिती भरत असताना एम्प्लॉयमेंट डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे आणि सर्व माहिती व्यवस्थित भरायची आहे. ही माहिती भरत असताना आपण मोबाईल नंबर असू द्या, आधार कार्ड नंबर असू द्या की इतर थोडे डॉक्युमेंट असू द्या, हे सर्व व्यवस्थित आपल्याला डिटेल भरल्यानंतर अपलोडसुद्धा करायचे आहेत. हे सर्व माहिती भरल्यानंतर लीगल इन्फॉर्मेशनमध्ये कार्यालयाचे PAN card, TAN, G S T, UDISE क्रमांक टाकावं, तसेच सर्टिफिकेट क्रमांक टाकावं, कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशनसुद्धा भरायची आहेत. एम्प्लॉयमेंट डिटेल झाले, लीगल इन्फॉर्मेशन भरायची. ती सर्व डिटेल भरल्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे, अपडेट करून घ्यायचा. अपडेट या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे, कार्यालयाचे PAN card, TAN, G S T, UDISE certificate upload करायचे. त्यानंतर डॉक्युमेंट टाईपमध्ये डॉक्युमेंट निवडून चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे बघा, जेव्हा आपण डॉक्युमेंट वगैरे आहेत इथे सिलेक्ट करूया. डॉक्युमेंट अपलोड डॉक्युमेंटवरती सिलेक्ट केल्यानंतर आपण अपलोड डॉक्युमेंट सिलेक्ट केल्यानंतर डॉक्युमेंट टाईप इथे सिलेक्ट करायचे. उदाहरणार्थ सिलेक्ट केल्यानंतर टॅन आला, त्यानंतर चूज फाईल करायचे आणि अपलोड करायचे, त्याला ॲड अकाउ डॉक्युमेंट म्हणायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर सब सर्व डॉक्युमेंट क्लिक सबमिट केल्यानंतर किंवा अपलोड केल्यानंतर सबमिट बटनवरती क्लिक करून सर्व माहिती आपण सेव्ह करायची. सेव्ह केल्यानंतर एम्प्लॉयर प्रोफाईल सर्व्हिससाठी आपण या नंबरवरती सुद्धा संपर्क साधू शकता. तसेच ट्रेनी प्रोफाईल अपडेटवरती क्लिक करून आपल्या विभागाअंतर्गत कार्यरत अशा सर्व प्रशिक्षणाची नाव ॲड झाली किंवा काय याबद्दल माहिती घ्यायची आहे. ही आपल्या गट शिक्षण अधिकारी स्तरावरती आहेत, परंतु <clears throat> जी जी व्यक्ती आहेत त्यांची माहिती आपण उमेदवाराच्या नावासमोर अपडेट बटनवर क्लिक करून खालील माहिती पडताळून घ्यायची आहे. तसेच त्यामध्ये काय बदल करायचा तर करू शकतात. पडताळणी केल्यानंतर कॅन्डिडेट स्टेटसमध्ये ॲक्टिव्ह सिलेक्ट करून अपडेट करायचे आहेत. Bank I F C code दिसत नसल्यास तात्काळ नाशिक रोजगार ॲट जीमेल डॉट कॉम या ईमेलवरती आपण क्लिक करायची आहेत. याबाबत आपल्याला काही अडचण असेल तर आपण प्रत्येकाने आपल्याला दिलेल्या नाशिक रोजगार किंवा निखिल कदम सर यांना कॉल, व्हॉट्सअप संपर्क साधावा, यावरती आपली माहिती अपडेट करून घ्यायची आहेत. तसेच प्रत्येक उमेदवारासमोर दिलेल्या अपडेट बटन क्लिक केल्यानंतर कॅन्डिडेट से ॲक्टिव्ह सी सिलेक्ट केल्यानंतर अपडेट करायचे आहेत. कॅन्डिडेट अटेंडन्स प्लस टॅब बटनवरती क्लिक करून ॲड न्यू अटेंडन्सवरती आपल्याला क्लिक करायचे आहेत. विदा जे कॅन्डिडेट आहेत, ट्रेनिंग कॅन्डिडेट आहेत, त्यांची संपूर्ण माहिती आपल्याला इथं अटेंडन्सबाबत भरायची आहेत. इयर आणि मंथ सिलेक्ट करायचे. बारा नंबर इयर आणि मंथ सिलेक्ट करा. इयर आपल्यासमोर स्क्रीनवर दिसतं, इयर आणि मंथ सिलेक्ट करा. त्यानंतर ॲबसेंट डेजमध्ये उमेदवार किती दिवस अनुपस्थित आहेत याची संख्या नोंद करायची. उमेदवार पूर्ण दिवस उपस्थित असल्यास ॲबसेंट डेजमध्ये झिरो टाका आणि हे सर्व झाल्यानंतर ॲबसेंट डेजमध्ये चुकूनही प्रेझेंट डेज टाकू नाही. ॲबसेंट डेजमध्ये आपण प्रेझेंट डेज टाकू नाही, लक्षात ठेवायचे सर्वांनी. हे टाकल्यानंतर सर्व उमेदवारांचे ॲबसेंट डेज टाकल्यानंतर डॉक्युमेंट डिटेल्समध्ये डॉक्युमेंट टाईप सिलेक्ट करावे आणि अपलोड रिक्वायरमेंट डॉक्युमेंटमध्ये सोबत जोडलेल्या नमुना कार्यालयाच्या लेटर हेडवरती अपलोड करून ॲड डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे ॲड डॉक्युमेंटवरती क्लिक केल्यानंतर डॉक्युमेंट ॲड पडताळणी खात्री करून डिक्लेरेशनमधील चारही चेकबॉक्स सिलेक्ट करून सबमिट बटन यावरती क्लिक करायचे आहे. डिक्लेरेशन आपल्या स्क्रीनवरती दिसत आहेत, या चारही बटनावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर सबमिट बटन यावरती क्लिक करायचं आहे. हजेरीकरता आपल्यासमोर स्क्रीनवरती एक नमुना दिसतोय, हा नमुना आपल्याला अपलोड करायचा आहे. हजेरीकरता नमुना सदरचे घोषणापत्र पत्र नमुना कार्यालय लेटर हेडवरती द्यायचा आहे. हे घोषणापत्र लेटर हेडवरती द्यायचे आपल्या शाळेच्या, विद्यालयाच्या, विभागाच्या कार्यालय. अशा प्रकारचं लेटर हे आपल्याला भरायचं आहे आणि सही करून आपण हे अपलोड करायचं आहे. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आमच्या चॅनल the solution गुरुजीला क्लिक सबमिट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.